नमस्कार मित्रांनो, मी शैलेश आणि स्वागत करतो तुमचं माझ्या फायनान्स संबंधित चॅनलमध्ये. जेव्हा कधी पैसे गुंतवणुकीच्या विषय आपल्यासमोर निघतो तेव्हा लोक म्युच्युअल फंडाला पहिली पसंत देताना आपण पाहत असतो. म्युच्युअल फंडात आपण आपल्या सोयीनुसार एक रकमी, ज्याला आपण म्हणतो लमसम, किंवा मग प्रत्येक महिन्याला एक ठराविक तारखेला, म्हणजे ज्याला म्हणतो आपण सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग, या पद्धतीने सुद्धा आपण म्युच्युअल फंडात पैसे जमा करू शकतो, जे की खूप सोयीचे आहे आणि मध्यमवर्गीय लोकांसाठी उपयुक्त देखील आहे. परंतु एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का, एस आय पीमध्ये गुंतवणूक करण्याचे सुद्धा अनेक अनोखे मार्ग आहेत जे पारंपरिक पद्धतीपेक्षा वेगळे आहेत आणि अधिक सोयीचे सुद्धा आहेत. तर आजच्या या व्हिडिओत आपण एस आय पी म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंगमध्ये कोणकोणत्या पद्धतीने गुंतवणूक करू शकतो, त्याचे मार्ग कोणते आहेत, तर ते सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर सर्वात आधी आपण समजून घेऊ की एस आय पीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या पहिल्या प्रकारचं आणि त्याला आपण म्हणतो step up S I P. तर नावाप्रमाणेच या प्रकारात तुम्ही तुमच्या एस आय पीची रक्कम नियमित अंतराने वाढवू शकता. उदाहरण द्यायचं झालं तर समजा की दरवर्षी तुमच्या पगारात वाढ झाली की तुम्ही एस आय पीची रक्कम पाचशे म्हणा किंवा मग तुमच्या सोयीनुसार एक हजार अथवा पाच हजार रुपयांनी सुद्धा वाढवू शकता. यामुळे तुमच्या गुंतवणुकीच्या रकमेत वाढ होते आणि दीर्घकालात गुंतवणूक केल्यास यामुळे तुम्हाला चांगला परतावा मिळण्यास सुद्धा मदत होत असते. त्यानंतर एस आय पीमध्ये गुंतवणूक करण्याचा दुसरा प्रकार म्हणजे तो आहे फ्लेक्सिबल एस आय पी. आता ही फ्लेक्झिबल एस आय पी काम काय आहे, तर या सुविधेनुसार तुम्ही तुमच्या गरजेनुसार एस आय पीची रक्कम कमी अथवा जास्तसुद्धा करू शकता किंवा काही वेळा थांबवूसुद्धा शकता. म्हणजे की जेव्हा तुमच्याकडे जास्त पैसे असते तेव्हा तुम्ही जास्त गुंतवणूक करू शकता आणि या उलट अगदी जेव्हा तुम्ही आर्थिक अडचणीत असता तेव्हा रक्कम कमी करू शकता किंवा मग एस आय पी थांबवूसुद्धा शकता. त्यानंतर एस आय पीमध्ये गुंतवणूक करण्याचा तिसरा प्रकार म्हणजे ज्याला आपण म्हणतो trigger S I P, trigger S I P. तर या पद्धतीमध्ये तुम्ही बाजारातील विशिष्ट पातळीनुसार एस आय पी सुरू किंवा बंद करू शकता. एक उदाहरण द्यायचं झालं तर निफ्टी एका विशिष्ट अंकापर्यंत खाली आली तर तुम्ही एस आय पी सुरू करू शकता किंवा विशिष्ट अंकापर्यंत वाढली निफ्टी तर तुम्ही ते थांबवू शकता. परंतु यासाठी तुम्हाला बाजाराचे चांगले ज्ञान असणे देखील तेवढेच आवश्यक आहे. त्यानंतर एस आय पीमध्ये गुंतवणूक करण्याचा पुढचा प्रकार आहे आणि तो म्हणजे स्मार्ट एस आय पी.
तर स्मार्ट एस आय पी हे जे टेक्निक आहे हे काही वित्तीय संस्था आणि स्मार्ट एस आय पीची सुविधा देत असतात, ज्यात मार्केटनुसार, बाजाराच्या मागणीनुसार तुमच्या गुंतवणुकीची रक्कम आपोआप बदलली जात असते. जेव्हा बाजार उच्च पातळीवर असतो तेव्हा कमी युनिट्स खरेदी केले जातात आणि जेव्हा बाजार खाली असतो, डाऊन असतो, तेव्हा जास्तीत जास्त युनिट खरेदी केले जात असते त्या म्युच्युअल फंडाचे. त्यानंतर एस आय पीमध्ये गुंतवणूक करण्याचा पुढचा प्रकार आहे आणि तो म्हणजे आहे लक्ष आधारित एस आय पी, ज्याला आपण म्हणू शकतो goal based S I P. तर तुम्ही तुमच्या विशिष्ट आर्थिक लक्ष्यासाठी एस आय पी सुरू करू शकता. जसे की मग उदाहरण द्यायचे झाले तर तुमच्या मुलांचे शिक्षण, घर खरेदी किंवा निवृत्ती नियोजन. तर यामुळे तुम्हाला तुमच्या ध्येयानुसार गुंतवणुकीची योजना बनवता येऊ शकते. त्यानंतर एस आय पीमध्ये गुंतवणूक करण्याचा पुढचा प्रकार म्हणजे आणि तो आहे एकापेक्षा एक अधिक एस आय पी, ज्याला आपण म्हणू शकतो मल्टिपल एस आय पी. तर या पद्धतीमध्ये काय होत असते की तुम्ही वेगवेगळ्या म्युच्युअल फंड योजनांमध्ये एकाच वेळी एस आय पी सुरू करू शकता. यामुळे तुमच्या गुंतवणुकीत डायव्हर्सिफिकेशन येत असते आणि तुमची गुंतवणूक बुडण्याचा धोका हा कमी होत असतो. तर त्यानंतर एस आय पीमध्ये गुंतवणूक करण्याचा पुढचा प्रकार आहे आणि तो म्हणजे ज्याला आपण म्हणतो robo advisory S I P. हा robo advisory S I P काय आहे? तर अनेक ऑनलाईन प्लॅटफॉर्म रोबो ॲडवायझरी सेवा पुरवत असतात, जिथे तुमच्या जोखमीची जी रिस्क कॅपॅसिटी आहे आणि तुमच्या आर्थिक लक्ष्यानुसार योग्य म्युच्युअल फंड निवडले जात आहे आणि एस आय पी सुरू केली जाते. त्यानंतर एस आय पीमध्ये गुंतवणूक करण्याचा पुढचा प्रकार म्हणजे थीम आधारित S I P, theme based S I P असे सुद्धा आपण याला म्हणू शकतो. तुम्ही एका विशिष्ट थीम किंवा क्षेत्रावर आधारित म्युच्युअल फंड योजनामध्ये एस आय पी सुरू करू शकता. उदाहरण देऊन सांगतो म्हटलं तर टेक्निकल, आरोग्यसेवा किंवा मग तुमच्या दैनंदिन पायाभूत सुविधा यासारख्या क्षेत्रात. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे एस आय पीमधून गुंतवणूक करू शकता. परंतु कोणतेही गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्ही तुमचे आर्थिक उद्दिष्ट काय आहे आणि तुमची जोखीम घेण्याची क्षमता किती आहे, तर या गोष्टीचा विचार करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तसेच कोणत्याही योजनेत गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञाचा सल्ला घेणे देखील तेवढेच आवश्यक आहे, गरजेचे असते. तर अशा अनेक वेगवेगळ्या पद्धतीने आपण एस आय पीमध्ये गुंतवणूक करून आपल्या आर्थिक ध्येय आणि रिस्क कॅपॅसिटी समजून चांगला परतावा मिळवू शकता. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल आणि जर तुमच्या मनामध्ये यासंबंधी काही प्रश्न असेल किंवा मग काही सजेशन असेल माझ्यासाठी तर ते आपण खाली कमेंट करू शकता आणि तुम्हाला कोणत्या आर्थिक विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल तुम्ही ते सुद्धा सांगू शकता. मी नक्कीच त्या विषयावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला आवडला असेल तर एक लाईक करून तुम्ही माझा उत्साह वाढवू शकता आणि फायनान्स संबंधी असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मायबोली मराठी भाषेतून पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण पुन्हा भेटू पुढच्या आठवड्यात एका नवीन फायनान्स संबंधी व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.